नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्राहकांनो, आज आपण बघणार आहोत रक्षाबंधनापूर्वक सोनं स्वस्त झालेलं आहे, तर त्या संदर्भात आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती पुरवली जाणार. ठीक आहे. तर प्रिय ग्राहकांनो, आज आपण रक्षाबंधनपूर्वक स्वस्त झालेल्या सोन्याबद्दल महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन ओपन करावं लागेल, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती ग्राहकांच्या फायद्यासाठी येत असते. अशा प्रकारची माहिती कोणी ग्राहकांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाते. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज बघू शकता, त्याच्यामध्ये अशाच प्रकारची माहिती तुम्हाला दिसेल. ठीक आहे. आणि पोस्टच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन भावांचे MSG सुद्धा येत जाणार, मॅसेजसुद्धा येत जाणार. तर तुम्ही बघू शकता, रक्षाबंधनपूर्वक सोनं हे दर 10 ग्रॅम सोन्याचा दर. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात महागड्या धातूच्या किमतीत सतत वाढ झाल्यामुळे 400 रुपयांनी सोनं घसरलेलं आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. 72,750 रुपये प्रति 10 ग्रॅम झाले. काल रात्री सोन्याचा भाव 73,150 प्रति 10 ग्रॅमवर बंद झाला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त बुधवारी बाजारपेठा बंद झाल्या आहेत. ऑल इंडिया बुलियन असोसिएशनच्या म्हणण्यानुसार जो चांदीचा भाव आहे तो 800 रुपयांनी 84,000 रुपये प्रति किलोग्राम बंद झाला. तो सत्रादरम्यान 83,200 रुपये प्रति किलोवर पोहोचला असता. मध्यवर्ती राजधानी दिल्ली 99.5% सोने शुद्ध मागीलच्या तुलनेमध्ये 400 रुपयांनी कमी झालेलं आपल्याला दिसते. ठीक आहे. 72,400 रुपये प्रति 10 ग्रामवर बंद झाले आहे. त्याचबरोबर IMIच्या ग्रामीण सत्रामध्ये 72,800 रुपये प्रति 10 ग्रामवर हे बंद झालेलं आपल्याला दिसून येते. ठीक आहे. जागतिक स्तरावरती कॅमेक्सवर सोन्याचा भाव हा 8.50 डॉलरने वाढून $2,500.90 प्रति औंस झाला. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चांदीची किंमत $28.6 प्रति औंस झाली. Gold price today. ठीक आहे. तर हे बघा, रक्षाबंधनपूर्वक सोनं स्वस्त झालं आहे. तर मला हे सांगायचं आहे, ज्या ज्या बहिणींना किंवा ज्या ज्या भावांना आपल्या बहिणीसाठी सोनं घ्यायचं आहे त्या ठिकाणी त्याची कमाई करू शकता. ठीक आहे.
तर हे बघा, बिल्स ऑफ इलेक्ट्रिसिटी पेमेंट या संदर्भात आणखी महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, प्रिय ग्राहकांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची माहिती कोणीही तुम्हाला देणार नाही. त्याचबरोबर सोनं असो, चांदी असो किंवा मौल्यवान धातू असो, त्याचबरोबर महाराष्ट्रामधील सर्व बाजारपेठातील सर्व पिकांचे भाव, जसे की कपाशी, कॉटन, कापूस, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मूंग, उडीद, तूर, हरभरा, कांदा, टमाटर अशा प्रकारचे सर्व कृषीजन्य पिके यांच्या बाजारपेठांचे भाव आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गावागावात महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत, सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत अशा प्रकारची माहिती ही पोहोचवल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेल, या निमित्तानं का होईना अशा प्रकारची महत्त्वाची माहिती तुम्हालाही मिळते. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.